Good morning friends, मी डॉक्टर मेधा देशपांडे, एक न्यूट्रिशनिस्ट, आपली फ्रेंड आणि वेलनेस कोच, आजच्या या एपिसोडमध्ये आपले सहर्ष स्वागत करते. आज आपण चर्चा करणार आहोत फायबरबद्दल. फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ किंवा चोथा, जो आपल्या रोजच्या आहारामध्ये, दैनंदिन जीवनामध्ये असणे अत्यंत आवश्यक आहे. कारण एका स्टडीनुसार असं दिसलं आहे की जगातले 80% लोक बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशनचे शिकार आहेत. आता कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठता कशामुळे होते? म्हणजे आपल्याला संडासला साफ होत नाही सकाळी उठल्या उठल्या, किंवा कुठलाही प्रयत्न किंवा प्रयास न करता उठल्या उठल्या तिकडे गेलं की पहिल्यांदा स्टूल्स पास झाले पाहिजे अगदी इझिली, तर ते बद्धकोष्ठता नाही असं आपण म्हणू शकतो. आणि एखाद्याला जोर लावावा लागत असेल किंवा वेळच्या वेळी पोट साफ होत नसेल तर अनेक तब्येतीच्या तक्रारी चालू होतात. म्हणून आज इथे विशेष चर्चा करण्याची मला आवश्यकता वाटली. आयुर्वेदात असं म्हटलं आहे की 99.99% डिसऑर्डर ह्या पोटाच्या साफ न होण्यामुळे किंवा पोटाच्या तक्रारींमुळे उद्भवतात. तर पोट साफ होण्याबद्दल पिकू नावाचा पिक्चरही निघाला होता, अनेक लोक त्याच्याबद्दल चर्चा करतायत. पण आजची जी बदललेली जीवनशैली आहे आणि बाहेरच्या अन्नावरती जे लोक डिपेंडंट आहेत, घरचं अन्न खात नाही आहेत वेळच्या वेळी, किंवा आपल्याकडे जे चारी ठाव जेवणं म्हणतात की जेवणामध्ये चटण्या, कोशिंबिरी डाव्या बाजूला, उजव्या बाजूला कोरडी भाजी, पालेभाजी आणि डाळी, होल व्हीटची पोळी किंवा भाकरी, या सर्व गोष्टींचा आणि पाणी भरपूर पिणं याचा जर समावेश असेल तर कधीसुद्धा आपल्याला बद्धकोष्ठता होणार नाही. आणि झोपण्याच्या सवयी वेळच्या वेळी असतील आणि व्यायाम प्रकार तुम्ही एक पाऊण तास ते 1 तास 24 तासामध्ये करत असाल तर तुम्हाला हा प्रश्न भेडसावणार नाही. आता अजून काही कारणं आहेत की कॉन्स्टिपेशन का होतं, तर काही मेडिसिन्स, काही औषधांचा दुष्परिणाम असतो की काही औषधं घेतली, अँटीबायोटिक्स वगैरे घेतली सिंथेटिक, तर तुम्हाला कॉन्स्टिपेशन होऊ शकतं. किंवा अजून कुठल्या ॲनिमियाच्या गोळ्या वगैरे ज्यांना चालू असतात त्यांना पण कॉन्स्टिपेशन होतं. किंवा अगदी बैठी जीवनशैली किंवा जे बेड रिडन पेशंट्स असतात की ज्यांना शरीराच्या हालचालीच नसतात, पाणी पिण्याचं आणि तंतुमय पदार्थांचं प्रमाण कमी असतं, अशा सगळ्यांनाही बद्धकोष्ठता होते. मग बद्धकोष्ठता झाली तर आतड्याला सूज येऊ शकते, लहान आतडं आणि मोठं आतडं अफेक्ट होतं. आणि त्याचप्रमाणे यंग वयामधली मुलं जागरणं करतात अभ्यासासाठी किंवा जस्ट एन्जॉय करण्यासाठी, पिक्चर पाहण्यासाठी, किंवा हल्ली हा आपला स्क्रीन टाईम वाढलेला आहे, त्यामुळे जर झोपण्याच्या वेळा प्रॉपर नसतील तर कॉन्स्टिपेशन असलेल्या तरुण मुलांना पिंपल्स किंवा ॲक्ने किंवा डोळ्याखाली काळी वर्तुळं आणि कॉन्स्टिपेशनचेच हे दुष्परिणाम आहेत. म्हणजे अनेक रिझन्स आहेत, त्यापैकी डोळ्याखाली काळी वर्तुळं आणि पिंपल्स असणे हे बद्धकोष्ठतेमुळे सुद्धा होतं. तर तुमच्या आहारामध्ये मुळा, गाजर, पालक, मेथी, नंतर कांदा, टोमॅटो, काकडी, सॅलडची पानं, हिरव्या मिरच्या, कढीलिंबाची पानं, अनेक फळं जसं संत्री, मोसंबी रस न काढता जर चोथ्यासकट चावून चावून खाल्ली तर तो चोथा पोटात गेलेला आपल्याला स्टूल्स व्यवस्थित पास व्हायला मदत करतं, म्हणजे कॉन्स्टिपेशन तुम्हाला होणार नाही. तर हे जर असलं तुमच्या आहारामध्ये डेली तर कधीच कोणाला कॉन्स्टिपेशनचा त्रास होणार नाही. पण थिअरी सगळ्यांना माहिती असूनसुद्धा आपण जेव्हा मील प्लॅनिंग करतो आठवड्याचं किंवा दिवसाचं, तर त्याच्यामध्ये दोन्ही वेळच्या जेवणांमध्ये एक एक प्लेट सॅलड कच्च्या स्वरूपामध्ये भाज्या आणि फळं यांचा समावेश असणं अत्यंत आवश्यक आहे. पेरू, पपई, डाळिंब याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, तर ते जरूर खायला सुरुवात करा आणि कॉन्स्टिपेशनचे शिकार बनू नका आणि कॉन्स्टिपेशनमुळे झालेल्या अनेक रोगांना आमंत्रण पण देऊ नका. आज ह्याच विचारांसकट हा व्हिडिओ मी इथे संपवते. पुन्हा एखाद्या विषयावर आपण बोलूया.